आणि या दरम्यान पहिला चेंडू मात्र आसिफचा खराब टाकला गेलाय, व्हाईट बॉल. पहिला चेंडू खराब. हो, हा चेंडू आपण पाहिलाय, एसटीएनच्या जवळून निघून आलाय. योगेश कुंजी त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळतोय. चेंडू वारंवार दिशेवर जाताना पाहायला मिळतोय. एक धाव आली, दोन धाव आहेत. आसिफ टू वैभव. रिवर्स चेंडू सुंदरचा खेळ आहे. बबलू पाटील खूप दूरवरती असेल आणि चेंडू पोहोचलाय डिक्लेरेशन झोन. धावा मिळाल्यात दोन. जबाबदारी पार पाडायची वैभवला, अमितला. अहो या दरम्यान ऑफस्टंपच्या बाहेरचा चेंडू कलरला खेळ आहे चेहऱ्यात बेहतरीन stroke.
D J Suspense and Mahesh Mahesh
Swapnil Satav. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षकाची जागा बदलली गेली आणि लॉंगॉनला चेंडू खेळलाय. चेंडू सीमारेषेच्या बाहेर चार रन. चौकार.
D J Suspense and Mahesh Mahesh
Asif तयार. हो, हा चेंडू अगदी आडवी बॅट फिरवली गेली. चेंडू मिड विकेटला पोहोचेल, सीमारेषेच्या बाहेर पोहोचलाय. फिर से एक बार चार रन.
Suspense and Mahesh Mahesh.
ते मारला जातो की काय? आसिफ तयार. आसिफ टू वैभव. हो, रिवर्सचा प्रयत्न पुन्हा एकदा, पण यावेळेस अगदी क्षेत्ररक्षण लाजवाब. प्रशांत शुक्ला आलाय, कधी तितकंच महत्व वाढवते. फलंदाज निलेश कांचनवरती आक्रमण करायचा प्रयत्न. प्रशांत शुक्ला. हो, आपण पाहतोय झेल घेण्याचा प्रयत्न पाहायला मिळाला नाहीये. सोळा. हो, हा चेंडू आपण पाहतोय निलेश कांचनचा अतिशय सुरेख चेंडू. हाच प्रॉब्लेम असल्यामुळे क्रिकेटची स्पर्धा लाईव्ह तर केली जात नाहीये, परंतु कॅमेऱ्यामध्ये एक चलचित्र बंद केले जात आहेत. हा चेंडू राज.
Didirikan Masjid Tokyo
हो, हा चेंडू आपण पाहतोय अतिशय सुंदर खेळलाय.
Secara dan kesinambungan hingga sekarang.
हो, पुन्हा एकदा ठिकाणी आपल्या पाठीमध्ये निलेश कांचन तयार. हो, हा चेंडू यावेळेस डाव्या एसटीच्या जवळपास टाकला गेलाय आणि चेंडू मात्र खराब असेल, बाहेर आहे. दिशा स्पोर्ट्स फौंडेशन साकुर्डी अशी लढत. पुन्हा एकदा आपण पाहिला चेंडू हवेत असेल. आनंद चव्हाण झेल घेतोय पहिला फलंदाज वैभव फसले बा. कल्लू तयार. हो, आणि नितीन वाकळे अर्थात कल्लूचा हा चेंडू मात्र अतिशय खराब असेल. व्हाईट बॉल धापलक पाडेल. तेवीस वरती धावा लागते. अशा प्रकारची गोलंदाजी होताना पाहायला मिळत नाहीये. नितीन वाकल्यावरती आक्रमण केलाय आणि चेंडू सरळ सीमारेषेच्या बाहेर षटकार छेरत. ते दोघांच्या मुलांची नावं पाहिली, शौर्य शौर्य इलेव्हन आणि मात्र नितीन वाकळे तयार. हो, हा चेंडू बॅटच्या समोरून निघून आलाय. डिफेन्स करण्याचा प्रयत्न होता अमित राऊत. कल्लू टू अमित. हो, हा चेंडू पुन्हा एकदा सन्मानपूर्वक खेळला गेला होती. यावेळेस पुन्हा एकदा हो, जोरदार बॅट फिरवली. हो, एक आकडा वेगळा जेल झालाय, पण फलंदाज बाद आहे की नाही? नितीन वाकळे तयार. हो, हा चेंडू मात्र अतिशय सुरेख टाकला जातोय. पहिल्या षटकात आलेल्या अठरा धावा अतिशय फायदेशीर ठरतात अद्यापर्यंत तरी. आणि पुन्हा एकदा चेंडू टाक. या दरम्यान आपण पाहतोय चेंडू खेळला गेलाय. हो, क्षेत्ररक्षण सुरेख. स्वप्नील सातव. एकतीस धावा आहेत. या दरम्यान अगदी जोरदार बॅट तर फिरवली गेली. एक धाव मिळेल, दुसऱ्याचा प्रयत्न पाहूया. आनंद चव्हाण चेंडूवरती आलाय. क्षेत्ररक्षण मात्र लाज. हो, हा चेंडू मात्र निलेश खान बॅटला बाय बाय करून निघून जातात. हो, यावेळेस चेंडू उजव्या परास्ता बाहेर टाकला गेलाय. व्हाईट बॉल, खराब चेंडू आहे. हाताने माराय. हो, रिवाचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक स्वप्नील चेंडू खाली पोहोचलाय. जेल झालाय फलंदाज बाद. कुलदीप ड्रायव्हर बाद आणि फलंदाज बाद. या दरम्यान पुन्हा एकदा चेंडू हवेत असेल. झेल आणि फलंदाज बाद. हॅट्रिक पूर्ण. बल्लू तयार. हो, हा चेंडू मात्र आपण पाहतोय जमिनीत समांतर फटका खेळला गेलाय निलेश राऊतच्या बॅटमधून. एक धाव असेल आणि एका धावसंख्येत आपण पुढे जाईल हळूहळू. या दरम्यान अगदी फाईन लागला चेंडू. डिक्लेरेशन झोन की चौकार चौकार आहे. चार रन.
पहिले जो खेळला गेलाय पुन्हा एकदा या नितीनवरती आक्रमण केला गेलाय. खडे खडे चेंडू खेळलाय. डीप लॉंगॉनला सीमारेषेच्या बाहेर होण्याचे रन. अर्धशतक पूर्ण. नितीन वाकलेवरती आक्रमण. हो वा चेंडू हनुमान युवा प्रतिष्ठान संघाला पराभूत करून आणि या दरम्यान दत्ता निर्मळ सुद्धा परतीच्या मार्गाला फलंदाज बाद. हो हा चेंडू सन्मानपूर्वक खेळण्याचा प्रयत्न केला जाईल. क्षेत्ररक्षक प्रशांत शुक्ल आलाय आणि फिकी करा प्रशांत शुक्ल. एक धाव आहे, दुसऱ्या धावसंख्येचा प्रयत्न केला जंजी सोन्या कुंजे. हो हा चेंडू पप्पू भुवन अँडी. या दरम्यान आपण पाहतोय हा चेंडू मात्र अतिशय सुरेख टाकला गेलाय. निलेश आपल्याला याच्या पाण्यामध्ये सहावं षटक चालू असताना पुन्हा एकदा चेंडू डॉट असेल. या रिवाजचा पुन्हा एकदा प्रयत्न केलाय. पुन्हा एकदा डॉट. पुन्हा एकदा रिवाजचा प्रयत्न केला जातोय. प्रशांत शुक्ला चेंडूवरती त्या वेळेस अगदी आपण पाहतोय चेंडू अगदी कव्हर केला गेलाय. एक धाव आहे, धावफलक वाढेल. धावफलक धावसंख्या अठ्ठेचाळीस. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. हो हा चेंडू बबलू पाटीलच्या डोक्यातून खेळलाय आणि डिक्लेरेशन झोन धावा मिळाल्या दोन किंवा एटी प्लस अशा प्रकारे धावसंख्या उभारली जाते की नाही पाहूया. आणि बॅगेज जोरदार आणि और फ्लायटेड झटका छह रन. छप्पन्न वरती पुन्हा एकदा बॅगेज लगातार दुसरा छक्का.
बोलावं माझ्या डीजेला, डॉल्बीवाल्या बोलावं माझ्या डीजेला, डॉल्बीवाल्या बोलावं माझ्या डीजेला.
पुन्हा एकदा असेल तयार. पुन्हा एकदा बॅगेज चेंडू हवेत असेल. क्षेत्ररक्षक चेंडू खाली पोहोचलाय. झेल झालाय. निलेश राऊत बाद.
S.
पुढच्या चेंडूवरती फलंदाज बाद केला गेलाय. हो हा चेंडू मात्र स्क्वेअर कचा लाजवाब फटका आहे. एक धाव येईल. पिंटू सापकरच्या खात्यामध्ये वाढ होईल. धावफलक एकीने वाढला जाईल. सात फलंदाज बाद आहेत. बेगेज चेंडू हवेत असेल. कुणाल कोण चेंडू खाली पोहोचलाय. झेल आणि फलंदाज बाद.
त्रेसष्ट धावा, नासिर त्रेसष्ट धावा. आणि या दरम्यान मात्र नासिरच्या बॅटमध्ये चेंडू सीमारेषेच्या बाहेर षटकार चेरन.
बदल पाडले थोडा. हा, अच्छे.
पुन्हा एकदा लगेच फिर से एक बार चेंडू सरळ सीमारेषेच्या बाहेर चौकार. धावफलक सेव्हन्टी थ्री आणि यावेळेस अगदी पुन्हा एकदा आक्रमण, फिर से एक बार चरण.
टीमचा कुठं काढायचं फक्त एक.
आणि यावेळेस अगदी चेंडू उजव्या बाहेर,
अरे
पुन्हा एकदा बॅगेट आणि यावेळेस अगदी चेंडू सीमारेषेच्या जवळपास झेल सुटलाय. आणि पाहता पाहता या तब्बल घेतलेल्या दोन धावा.
काय म्हणायचं प्लेअर लोक.
आणि यावेळेस अगदी हो झेल सुटला योगेश कुंजर तयार.
सांगतो का तुम्हाला?
आणि या दरम्यान जमीला समांतर फटकेबाजी केली गेली. क्षेत्ररक्षक आनंद चव्हाण चेंडूवरती, क्षेत्ररक्षण या दरम्यान अतिशय लाजवाब केले. धावाची संधी असेल, चेंडू फिकीपर्यंत तब्बल घेतलेल्या दोन धावा तिसऱ्या धावसंख्येचा प्रयत्न केला जात नाही आमदार साहेबांच्या वतीने.
त्यांना वाटतं दादा आले.
आणि पहिला चेंडू अतिशय सुरेख पप्पू तोडकर कणकवली सुद्धा मॅच सिरीज. आणि या दरम्यान अतिशय चेंडू हव्यात असेल, कॅच कॅच नाही होऊ सका, चांगला प्रयत्न होता. या दरम्यान सूर्यप्रकाश फरक आहे आणि चेंडू सरळ सीमारेषेच्या बाहेर पोहोचेल. पण मग चार रन.
It's D J Spark, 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 Spark.
संधी आता तुफानाने जे आपल्या खातं खोललं गेले. पुन्हा एकदा हो सूर्यप्रकाश फडका खेळला गेला. फिर से एक बार लगातार दुसरा चौका वाले चौका.
आता नाही लागत फायनलला, फायनल.
फायनलला का सेमीला या इकडं. हा, त्यांना आणून दे फक्त, माझं काय आणून दे दोन.
आणि हा चेंडू यष्टीरक्षक मात्र खराब कामगिरी केली गेली. चेंडू ठीक आणि हा चेंडू अतिशय सुरेख आणि हा चेंडू डॉट. कुलदीप ड्रायव्हर आलाय. ढोले रिव्हर्सचा पुन्हा प्रयत्न केला गेलाय. फिरते बाजू आणि बेगेच चेंडू मिड विकेटला सीमारेषेच्या बाहेर. षटकार. बरोबर अतिशय आक्रमक झालाय. या डावातला पहिल्या षटकात त्याच्या बॅटमधून पाहायला मिळतोय आणि पाहता पाहता पप्पू तोडकर सुद्धा पोच करी सेवा सोसायटी. या दरम्यान चेंडू पूर्णपणे हवेत असेल आणि या दरम्यान झेल होऊ शकणार नाहीये. त्या दरम्यान आपण पाहतोय दुसरी धाव सुद्धा पुढे पूर्ण चेंडू सीमारेषेच्या जवळपास अडवलाय. दोन धावा आणि त्या पाठोपाठ तिसरी धाव सुद्धा घेतली गेली. राऊत सामाजिक कार्यकर्ते आणि वेगच चेंडू मिड विकेटला सीमारेषेच्या बाहेर आला चरण. बशीर मोमीन मिनाज कंस्ट्रक्शन. पुढे प्रकारचा फरक आहे. कलात्मक फटकेबाजी केली गेली. क्षेत्ररक्षक वरती असेल. पाहता पाहता चेंडू सीमारेषेच्या बाहेर आले चार रन. हो हा चेंडू मात्र अतिशय सुरेख आहे. रक्षक अगदी आपण पाहतोय या दरम्यान आधी दोनशे एक रुपयाची देणगी आहे. आणि हा चेंडू पुन्हा एकदा कोणसाठी मारा करेल आणि पुन्हा एकदा जोरदार बॅट फिरवण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि या दरम्यान सूर्य प्रकारचा फटका आणि फलंदाज बाद.
ए भाऊ, आपला डीजे आहे, डीजे वाजव रे ढंगळा ढकळा.
रेखीवाडे देखी वाजता हे टी शर्ट आपल्याला पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा पाहिलेला चेंडू खेळला आहे, क्षेत्ररक्षक दूरवरती असेल आणि चेंडू सीमारेषेच्या जवळपास अडवला जाईल. गुड स्टॉप, चेंडू अडवलाय, एकच धाव. शेट गोपाळे हॉटेल मालक. ओ रिवर्स और चेरन आणि रमेश चेरन जाईल. आपल्या पुन्हा मध्ये आपण पाहतोय त्या मान्यवरांमध्ये आमचे पोस्टमॅन पांडुशेठ सांडभोर आणि क्षेत्ररक्षण खराब और ये चार रन वारंवार. पुन्हा एकदा बघाच चेंडू मिड विकेटला और ये चार रन. त्याच्या बॅटमधून आतापर्यंत पाहायला मिळालेलं आहे. हो, हा चेंडू आपण पाहतोय, अतिशय सुंदरता खेळलाय, खेळताना पाहायला मिळतोय. तयार कुलदीप भाईबार आणि आनंद चव्हाणसाठी पुन्हा एकदा जोरदार फटका खेळला गेलाय. क्षेत्ररक्षक चेंडूवरती पोहोचतोय, त्या दरम्यान मिळालेली एक सिंगल आहे आणि एका सिंगलला जाणार यात कुठल्या प्रकारची शंका नाहीये. पुन्हा एकदा हो सूर्यप्रकाशचा फटका खेळला गेलाय, क्षेत्ररक्षक आपण पाहतोय अमितराव चेंडूवरती पोहोचेल, क्षेत्ररक्षण लाजवाब, एक धाव आली आणि एका धावसंख्येनंतर फिक्स अजूनही मात्र चौतीस धावा बनवायच्या आहेत. हो, रिवाचा प्रयत्न, पंचाकडे खूप मोठा अपील केला गेला आणि डिक्लेरेशन झोन मध्ये चेंडू पोहोचलाय. दोन धावा आहेत. असे तयार पप्पू तोडकर साठी यात्रा तो मारा करताना पाहायला मिळतोय आणि नो बॉल आणि क्षेत्ररक्षण थोडंसं खराब होतोय. एक धाव आली, दुसरीचा प्रयत्न करतोय की काय, नकार प्रमाणात दिला गेलाय. नो बॉल बनवायचे, फलंदाज तयार. सुरेख प्रकारचा फटका आहे, टी लॉंगॉनला रोडच्याही पलीकडे शरद सहासष्ट धावा आहेत. पुन्हा एकदा बेगरी केला गेलाय, चेंडू मिड विकेट असेल, पाहूया क्षेत्राच्या चेंडू खाली पोहोचलाय आणि आनंद चव्हाण बाद.
लय भारी तू ग लय भारी, लय भारी तू ग लय भारी, तुझी आता
सचिन बर्गे हो, हा चेंडू अतिशय लाजवाब लागेल. फुल तो चेंडू होता. पप्पू तोडकर सन्मानपूर्वक चेंडू खेळतोय. या दरम्यान आपण पाहतोय फिकी लाजवाब आहे आणि पुन्हा एकदा फिकरिकाचा प्रयत्न होता आणि चेंडू मात्र या दरम्यान आपण पाहतोय चेंडू खेळला मिड विकेटला, षटकार चेरट
अगं लईच भारी तू भन्नाट पोरी, ए लईच भारी तू भन्नाट पोरी, तुझी डॅशिंग सगळ्याच्या वरची, तुझी डॅशिंग सगळ्याच्या वरची.
तर धावा. सूर्य प्रकारचा फटका खेळलाय. हो, चांगला प्रयत्न होता, चेंडू मात्र डॉट. नाबाद एकोणचाळीस धावा आहेत. पप्पू तोडकर. अमित राऊत पुन्हा एकदा तयार. सूर्य प्रकारचा फटका खेळला गेला, डीप लॉंग आपला चेंडू सीमारेषेच्या बाहेर चेरट. हो, वा चेंडू आपण पाहतोय पूर्णपणे हवेत असेल. पाहूया, एक धाव तर आली, दुसऱ्या धाव संख्येचा प्रयत्न केला जातोय आणि पाहता पाहता ही दुसरी धाव सुद्धा जी पुढे पूर्ण केली गेली. दोन धाव आहेत आणि लगेच अर्धशतक पूर्ण केलंय. नाबाद त्रेपन्न धावा आणि सामना जिंकला आणि काळुराम अण्णा मेंढे प्रतिष्ठान अंतिम
आता कुणाचं नाव? आला बाबूराव, आता आला बाबूराव. शांत झाली शालू झाली आता कुणाचं नाव? शांत झाली शालू झाली आता कुणाचं नाव?
N S.
आला बाबूराव, आता आला बाबूराव, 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 आला बाबूराव, आता आला बाबूराव.
चला सनी सर, तुमचं प्राइस घेऊन जा दोनशे रुपये.